वारणानगर इथल्या तात्यासाहेब कोरे इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी कॉलेजमध्ये युरेका दोन हजार चोवीस ही प्रकल्प प्रदर्शन आणि शोधनिबंध स्पर्धा पार पडली. या स्पर्धेचं उद्घाटन कॅफे जेमिनी इन्फॉर्मेशन सायन्स कंपनीचे बाला थयागराजन यांच्या हस्ते करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये देशभरातील एक हजाराहून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. वारणानगरच्या Tatyasaheb Kore Institute of Engineering and Technology या अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या वतीनं दरवर्षी राष्ट्रीय प्रकल्प प्रदर्शन आणि शोधनिबंध स्पर्धा आयोजित केली जाते. यावर्षीची स्पर्धा आज पार पडली. स्पर्धेचं उद्घाटन कॅफे जेमिनी इन्फॉर्मेशन सायन्स कंपनीचे बाला थयागराजन यांच्या हस्ते करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये देशभरातून एक हजाराहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी वैयक्तिक तसंच ग्रुपच्या माध्यमातून विविध शोधनिबंध आणि प्रकल्प सादर केले. त्यामध्ये स्वयंचलित रोबोट, स्वयंपूर्ण खेडे यांसारखे प्रकल्प विशेष वाखाणण्यासारखे होते. हे नाविन्यपूर्ण प्रकल्प पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केली होती.